आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शाळांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये राज्यामधील शाळांना विविध प्रकारचे उपक्रम राबवायचे आहे आणि त्या अनुषंगाने त्या उपक्रमाची माहिती देणारं एक महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शिक्षण संचालनालयाचं हे आठ एप्रिल दोन हजार पंचवीसचं एक महत्त्वाचं पत्र आहे. या पत्राचा विषय आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत माहे एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पोषण पखवाडा साजरा करण्याबाबत आणि संदर्भ आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीसचं महत्त्वाचं असं पत्र. पोषण अभियान अंतर्गत उपक्रमाचा एक भाग म्हणून भारत सरकारने दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा कालावधी पोषण पखवाडा म्हणून घोषित केला आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश पोषणाच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि देशभरात आरोग्य आणि निरोगीपणाला प्रोत्साहन देणे आहे. पोषण पखवाडा दोन हजार पंचवीस साजरा करण्यासाठी शाळा किंवा शैक्षणिक संस्थांकडून राबविता येणाऱ्या उपक्रमांची यादी खरोखरच प्रेरणादायी आहे. याच अनुषंगाने संपूर्ण उपक्रमाचा सारांश व उपक्रमांची यादी अधिक स्पष्टपणे आणि आकर्षकपणे सादर करण्यासाठी एक रूपरेषा तयार केली आहे. त्याचा शाळा किंवा संस्थेच्या स्तरावर वापरता येईल. कालावधी आहे आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. यासाठी उद्दिष्ट आहेत पोषणाच्या महत्त्वाबद्दल जनजागृती, निरोगी जीवनशैलीसाठी संतुलित आहाराची सवय आणि मिशन पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत एस बी सी सी धोरणाची अंमलबजावणी.
यासाठी शाळांमध्ये राबविण्यासाठी सुचवलेले उपक्रम आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी जाणून घेऊया. पहिला उपक्रम आहे जागरूकता कार्यक्रम, दुसरा आहे पोषण साक्षरता मोहिमा, त्यानंतर आहे टॉय अथॉन कार्यशाळा, चौथा उपक्रम आहे स्पर्धा आणि कार्यक्रम, पाचवा उपक्रम आहे पालकांचा सहभाग, त्यानंतर सहावा उपक्रम आहे पारंपरिक आणि स्थानिक अन्नाला प्रोत्साहन द्या आणि सातवा उपक्रम आहे आरोग्य आणि स्वच्छता जागरूकता. जिल्ह्यातील सर्व शाळांना या मोहिमेत सक्रियपणे सहभागी होण्यासाठी आवश्यक निर्देश देण्यात यावेत. तसेच योग्य पोषणाचा संदेश आणि त्याचा एकूण विद्यार्थी विकासावर होणारा परिणाम याबाबत विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांच्या सक्रिय सहभागाला प्रोत्साहन देण्यात यावे. पोषण पखवाडा या काळात शाळांनी राबविलेल्या विविध उपक्रमांचा अहवाल तयार करण्यात यावा. यामध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमांची माहिती, सहभागी विद्यार्थी आणि पालकांची संख्या आणि इतर कोणत्याही उल्लेखनीय बाबींचा समावेश करण्यात येऊन प्राथमिक शिक्षण संचालनालयास सादर करण्यात यावा. वरील विषयाबाबत आवश्यक ते सनियंत्रण शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी करावयाचे आहे. पोषण पखवाडा दरम्यान क्षेत्रीय स्तरावरील विविध अधिकाऱ्यांना शाळांमधून राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग नोंदविण्याबाबत आवश्यक ते निर्देश देण्यात यावेत, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जे विविध उपक्रम साजरे करायचे आहे त्या अनुषंगाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या संदर्भात प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.